मूळचा दहीहंडी उत्सव जो आहे त्याला मला नाही वाटत महाराष्ट्रातल्या कुठल्याही मराठी माणसाचा त्याला विरोध असेल. बाकीच्यांची पर्वा करू नका, पण मराठी माणसांचा कोणाचा विरोध असेल असं मला वाटत नाही. पण ते बाजारीकरण बंद केलं पाहिजे.
बरोबर.
तर त्याचं मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी मिळून एक मंडळांचं पत्रक, त्याची प्रेस कॉन्फरन्स तुम्ही घेतली पाहिजे आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही ती गोष्ट डिक्लेअर केली पाहिजे की जिकडे असल्या प्रकारचे सेलिब्रिटीज आणि जे सगळे स्पीकर्स आणि गाणी धिंगाणा हे जे सगळं चालतं ते जिथे असेल तिकडे आम्ही येणार नाही. हे सगळ्या गोष्टींचं जे कोर्ट केसेस आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे या व्यापारीकरणातनं उभे राहिले. आणि हंडीवाले ज्यावेळेला येतील तिथे कसं होतं या सगळ्या याच्यामध्ये की जे दिवसभर ते काहीतरी ते स्पीकर लावून बसलेले असतात, नाचगाणी चालू असतात, आजूबाजूला लोक बिकं आहेत ते राहणारी, वयस्कर लोक असतात, लहान मुलं असतात, अभ्यास असतो त्यांचा, अनेक गोष्टी असतात. बरं, त्यांनाही काय ती आवडत नसतं अशातला भाग नाही, त्यांनाही हंडी बघायला आवडते, थर लागलेले बघायला आवडतात, तो उत्साह आवडतो, पण ते नाही आवडत.
आवडतो सर. बरोबर.